की bollywood ची desi girl priyanka चोप्रा आता sexiest Asian woman of the year ठरली आहे. आशियातील 50 सेक्सिएस्ट महिलांच्या यादीत प्रियंकाने पहिला क्रमांक पटकावलाय आणि त्यामुळे तिच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा खोवला गेला.
Want to go. They say it's the toughest boot camp, grad school, all rolled into one.
Priyanka Chopra Bollywood सोडून हॉलिवूडमध्ये गेली तेव्हा तिच्या मनात bollywood आपल्याला विसरणार तर नाही ना अशी भीती होती. मात्र गेल्या काही वर्षात फक्त भारतातच नाही तर जगभरात तिने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आणि याचीच साक्ष आपल्याला वारंवार मिळताना दिसते. यावेळीही त्यासाठी कारणीभूत ठरलाय तो तिला मिळालेला एक नवा किताब. प्रियांका यंदा आशियातली सगळ्यात सेक्सिएस्ट वुमन ठरली आहे. गतवर्षी हा मान Deepika Padukone ला मिळाला होता. मात्र यंदा पुन्हा एकदा या लिस्टमध्ये प्रियांकाचं नाव सर्वोच्च स्थानी आलंय, तर दीपिकाला मात्र तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलंय. लंडनमधील ईस्टर्न I या वृत्तपत्रानं घेतलेल्या सर्वेक्षणात लोकांनी आपला कौल प्रियांकाच्या बाजूने दिलाय. याशिवाय या लिस्टमध्ये सलग 5 वर्ष नाव येणारी ती पहिली भारतीय सेलिब्रिटी ठरली आहे. याबाबत प्रियांकानं याचं सारं श्रेय आपल्या आई-वडिलांना आणि निवडकर्त्यांना देऊ केलंय. सोशल मीडिया अकाउंटवरून तिने याबाबत आपल्या चाहत्यांचे आभारही मानलेत. यंदा सेक्सिएस्ट एशियन वुमनच्या यादीत अनुक्रमे प्रियांका चोप्रा, निया शर्मा, Deepika Padukone, आलिया भट, माहिरा खान आणि दृष्टी धामी यांना स्थान मिळालंय.
Ryan Booth.
Nice to meet you, Ryan Booth.
Priyanka सध्या तिच्या क्वांटिको या टीव्ही शोच्या शूटिंगसाठी न्यूयॉर्कमध्ये असते. वर्षाच्या सुरुवातीला तिनं बेवॉच सिनेमातून हॉलिवूडमध्ये डेब्यू केला होता. त्यानंतर क्वांटिको या शोसाठी तिला पीपल चॉईस अवॉर्डही मिळाला.
And I want to say, Adam, I'm really happy being a drama queen if this is how it's done.
त्यानंतर तिने अ किड लाईक जेक आणि इजंट it romantic हे दोन नवे हॉलिवूड सिनेमे साईनही केलेत. प्रियंकाच्या करिअरचा हा चढता आलेख पाहूनच कदाचित तिची पहिल्या स्थानावर निवड झाली असावी. विराज मुळे, news18lokmat.